नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई काय का बनवणार आहे आज? सारखंच ते चिकन मटन अंडे खाऊन खाऊन कंटाळा आला. आज काहीतरी गोड बनव की.
हो, आज गोडच बनवणार आहे. अगदी हॉटेल सारखे का नाही, एकदम हॉटेलच्या चवीप्रमाणे का नाही आपण आज बालुशाही बनवणार आहे चुलीवरती एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर आपण बालुशाहीची रेसिपीचे साहित्य पाहून घेऊया. चला तर आपण एकदम हॉटेल सारखा का नाही बालुशाही हा पदार्थ बनवणार आहे, तर त्याची रेसिपी पाहून घेऊया. तर हा ना हे मी दोन ग्लास ह्या ग्लासाने माप घेतलेले, दोन ग्लास मैदा घेतलेला आहे आणि समप्रमाण नसून आहे म्हणून का नाही ह्याच ग्लासाने ना मी दीड ग्लास ही साखर घेतलेली, बारीक वाटलेले वेलदोड्याची पावडर करून घेतलेली, चवीनुसार मीठ घेतलेले, अर्धी वाटी का नाही मी घरचं साजूक तूप घेतलेले, अर्धी वाटी दही घेतलेले आणि आपल्याला घरचा खायचा सोडा सुद्धा वापरायचा आहे आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण बालुशाहीचं का नाही पीठ मळून घेऊया. हा दोन ग्लास घेतलेला मैदा आहे ना ती हे आपण ह्या परातीमध्ये असा ओतून घेऊया. त्याच्यावरती हे ना घरचं तूप आहे, तूप सुद्धा घेतलेलं आहे आपण. त्यावरती आपण आहे ना चवीनुसारच आपल्याला मीठ घालायचं आहे, हे मीठ टाकायचं आपल्याला थोडंसं. आणि एक हा चमचा आहे ना, हा पावन चमचाच मी आपला घरचा खायचा सोडा टाकलेला आहे आणि ह्याचा आहे ना एक जीव करून घ्यायचा असा. त्यानंतर आपण ही अर्धी वाटी घरच्या साजूक तूप घेतलेले, हे तूप घालायचे आपल्याला. ह्याचा पण आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे. बालुशाही करताना का नाही आपल्याला अशी कणिक मळल्यासारखं मळायचं नाही, एकदम हलक्या हलक्या हाताने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. म्हणजे दीड ग्लास घेतलेला आहे आपण, त्याचा आपण ना पाक करणार आहे साखरेचा, असा एक जीव करून घ्यायचा आहे. आपण दही घेतलेली अर्धी पाऊण वाटी, त्यातलं आपलं लागल असंच आपल्याला दही वापरायचे, जास्त प्रमाणात पण दही वापरायचं नाही आपल्याला. असा पूर्ण असा हलक्या हाताने आपण ह्याचा एक जीव करून घ्यायचा आहे. आता मी हे जे तूप घेतलेलं आहे पाऊण वाटी, त्यातलं ना मी थोडंसंच ओतते, लागलं तर परत घ्यायचं. आता दही आपण आहे ना सगळं वापरलेलं नाही हा का, आता पूर्ण आपण ह्याचा सगळ्या दह्याचा तुपाचा आणि मैद्याचा सगळा एक जीव करून घेतलेला आहे. आता आपण आहे ना ह्याच्यात थोडं थोडं पाणी लागल असं आपण ह्याच्यामध्ये घालून हे पीठ आपण मळायचे. एकदम बदक्याने असं पाणी आपल्याला वतायचं नाही, कारण मग पातळ होईल. आपल्याला जसं लागल ना त्या पद्धतीने आपण पाणी घेणार आहे.
हा बघा, ह्या पद्धतीने आपल्याला एका नाही हा असा गोळा बनवून घ्यायचा. एकदम थोडासं मी पाणी घातलेले ह्याला. जास्त आपण चपातीची कणिक मळतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं नाही पीठ. असं थोडं रुचकर जेणेकरून ह्याला अशी पूर्ण अशी जाळी सुटली पाहिजे ह्या पिठाला. हा बघा, ह्या पद्धतीने आपल्याला पिठाला जाळी सुटली पाहिजे. असं हलक्या हलक्या हाताने आपल्याला ना हे पीठ मळून घ्यायचंय. आता हे पीठ मळून झाले तोपर्यंत आपण एक दहा मिनिटं ना हे पीठ भिजवून देणार आहे. आणि तोपर्यंत आपण का नाही बालुशाहीसाठी पाक तयार करणार आहे. त्यासाठी आपण चूल पेटवून घेऊया. आता आपली चूल पेटलेली, तर आता हे बुड घेतलेलं पातील आहे, तर मी आता चुलीवरती ठेवते. आणि ह्या तांब्यानी ना मी आता ह्याच्यामध्ये एक तांब्या पाणी घालते, एक तांब्या पाणी घालणार आहे ह्याच्यात आणि वरती अर्धा. आता हे ना आपल्याला पाक आहे ना, असा पाक लाडूला पाक करतो असा एकदम गोळी होण्यासारखा पाक आपल्याला बनवायचा नाही, तर की पा पाकाची अशी तार सुटली पाहिजे, असा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आता ही दीड ग्लास साखर घेतलेली, ही साखर ह्याच्यामध्ये टाकते. आणि जोपर्यंत पाक तार सुटत नाही तोपर्यंत आपण ही साखर अशी हलवत राहायची. ही पूर्ण साखर अशी पाण्यात ही झाली पाहिजे, असं हलवत राहायचं आपण. जोपर्यंत पाकाला तार सुटत नाही ना तोपर्यंत असा पाक हलवत राहायचा. आणि पाक आल्याच्या नंतरनी आपण जे बारीक केलेलं आहे ना वेलदोडं, ती नंतर वेलदोड्याची पावडर ती आपण ह्या पाकात टाकणार. असं आपल्याला सतत हलवून हलवून घ्यायचं, म्हणजे का नाही पाक लवकर पण येतो आणि चांगला पाक होतो.
दहा मिनिटं झालेले आपलं पीठ मुरलेलं आहे का बघूया आता आपण. हा का मस्त असं पीठ मुरलेलं आहे आपलं. हा गोळा बघा मस्त असा झालेला आहे एकदम छान. आता ना ह्या गोळ्याचा आपण बालुशाही बनवणार आहे. आपल्या पाकाला चांगली उकळी फुटेपर्यंत ना आपण असं छोटं छोटं गोळे घ्यायचे आणि हे आता कुणी लाकडाच्या साहाय्याने करतं, पण आपण असं एक ना असं बोट घालून पूर्ण त्याच्यामध्ये ना असं होल पाडायचं आणि बालुशाही आपलं करायची. बघा ह्या पद्धतीने आपलं बालुशाही करायचे. मग असं आपल्याला छोटे छोटे कणिक घेऊन ना असं हलक्या हलक्या हाताने, आपल्याला लय जोर लावून असं गोळं करायचं नाही, हलक्या हाताने करायचं आणि असं बोट घालून आहे ना असा त्याला गोल असा आकार द्यायचा बालुशाहीला. बघू शकता तुम्ही, असं आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. आपल्याला एकदमच सगळं बालुशाही करून घ्यायचं तर म्हणजे मग तळायला बी बरं पडतं. हा का ह्या प्रकारना आपले सगळे असे बालुशाही बनवून राहिलेला आहे आणि आपल्याला चुलीवर ठेवलेला पाक सुद्धा आलेला आहे. हे आपलं शेवटचंच राहिलेलं आहे बघा बालुशाही. आता हा पाक सुद्धा आलेला आहे आपला, बघू शकता तुम्ही पाकाचा चांगला रंग बदललेला आहे. पूर्ण असा आपल्याला तार सुटलेली बघा पाकाला. हा बघा, कारण आपल्याला पाक लय घट्टच करायचा नाही, कारण आपलं बालुशाही सगळं बसणार आहे. आता हा पाक झालेला आहे, ह्याच्यामध्ये ना आपण हे वेलची पावडर टाकूया आणि गार व्हायसाठी का नाही आपण आता पाक खाली उतरून ठेवून बालुशाही तळायसाठी ना कढई ठेवायची आपल्याला. पाक आता आपण खाली उतरवलाय, कढई ठेवली तापायला. आता त्याच्यामध्ये आपण तेल ओतायचंय. पूर्ण बालुशाही बुडत्याला असं आपल्याला तेल टाकायचंय. तेल जास्त कडक बी करायचं नाही.
आपल्याला जसं पाहिजे तसंच तेल गरम करायचंय, कारण तेलाला उकळी फुटून द्यायची नाही. आता आपलं तेल तापलंय कराय, त्यासाठी मी थोडीशी अशी कणी टाकून बघते. हा का असं बुडबुड आलं की आपलं तेल तापलं म्हणायचं. तर आता एक एक करून आहे ना मी ही बालुशाही सोडते. बालुशाही पूर्ण आधी खालीच तळली गेली पाहिजेत आणि तळून मग वरती आलं पाहिजे. म्हणजे आतली कणिक जी आहे ना ती पूर्ण भाजली जाते. मग बालुशाही पाकात टाकल्यावर का नाही असं कच्चं लागत नाही. हा का ह्या पद्धतीनं आता आपल्याला एक एक करून ही बालुशाही अशी सोडायची. पूर्ण असं बालुशाही ना आपली फुगून वरती आली पाहिजे, म्हणजे पूर्ण का नाही तळली जाते ना आतलं कणिक सुद्धा आहे ना भाजलं जातं, म्हणजे आतलं पीठ आहे ना कच्चं राहत नाही आणि मग बालुशाही खायला बी चवदार आणि स्वादिष्ट लागते. हा बघ बघू शकता तुम्ही कसा पचलेला भाजलेला बालुशाही वरती येतोय ते. बघू शकता तुम्ही बालुशाही का नाही पूर्ण अशी तळून वरती आलेली आहे का नाही. हा का असा बालुशाही पूर्ण भाजून वरती आला पाहिजे. आता चांगला आपल्याला का नाही लाल रंग होईपर्यंत बालुशाही भाजायची. तर आपण आपण पलटी करून घेऊया ह्या पद्धतीने. हा बघा आपले का नाही दोन्ही साईडनी का नाही असे चांगले असे मस्त असं बालुशाही तळलं गेलेले इथं पाहू शकता तुम्ही. आता आपण आहे ना ही काढून गार झालेल्या पाकात आपल्याला ही बालुशाही सोडायची. आता बघू शकता तुम्ही मस्त असे का नाही बालुशाही आपली तयार झालेली इथं. आता ह्या गार झालेल्या पाकात आपण ही बालुशाही सोडणार आहे. असे आपल्याला पाकात आपल्याला ही सोडायचे. हे असं भिजून द्यायचं आपल्याला पाकात, तोपर्यंत आपण आहे ना दुसरं तळाई घेणार आहे. आता हे नाही पाकात मुरलेलं बघा अशी मी पलटी करून टाकलं होतं ना. आता ही पाकात मुरलेलं ना बालुशाही आपण एक एक करून ह्या भांड्यात काढणार. म्हणजे आपण दुसरं तळलेले बालुशाही ह्याच्यामध्ये सोडायचं. आता इकडं बी दुसरं तळले तर आता ही ना आपण दुसरं पण तळलेले बालुशाही ना आपण आता ह्या पाकात टाकून घेणार आहे. बघा मस्त असं आपलं हे सुद्धा तळले तर बघू शकता तुम्ही. तेल चांगलं नितळायचं आणि ह्या पाकामध्ये आपल्याला हे सोडायचं. हे परत हे सुद्धा ना दहा मिनिटं आपल्याला आपल्या ह्या पाकात मुरून द्यायचे.
हा का आपली बालुशाही तयार झालेली आहे इथं अगदी एकदम हॉटेलच्या सारखे. तर आमचा दादा आहे ना ह्याची टेस्ट करून दाखवेल तुम्हाला. तर दादा, ही आपली बालुशाही कसे झालेत ती टेस्ट करून तू दाखव.
हा, दाखवतो.
मुलांना पण खूप आवडतात असे बालुशाही. वेगवेगळे पदार्थ केले म्हणजे मुलं सुद्धा आवडीने खात्यात. तुम्हाला एक मी मोडून सुद्धा दाखवते. आतून पूर्ण असा भाजलेला आहे बघा, असं पिटाळा राहत नाही. पूर्ण ह्याचा पाक आहे ना आतमध्ये गेलेला आहे बघा, एकदम जाळीदार जाळी सुद्धा सुटलेली बालुशाहीला तुम्ही बघू शकता. कसे काय झालेले इथं
एकच नंबर झाला ती.
झालेत ना.
हम्म कसं नका झालाय बालुशाही.
तर चला मग मंडळी, आमची जर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये.